Bye bye.
आता ऍक्च्युली जर्नी स्टार्ट सुश्रुत. नक्कीच आम्ही सगळेजण त्याला मिस करू, जास्त करून सिया शौर्य मिस करतील.
चलो, बाय.
Bye bye.
Yes.
भेटूया.
कसली तयारी?
काय जायचं मायग्रेशन
मायग्रेशन कुठं
शिकागो.
चाललास?
येस.
बॅग भरून झालेली आहे तयार. ही एक बॅग आहे आणि ही एक बॅग आहे मोठी, दिसत पण नाही आता, कॅमेऱ्याच्या खूपच जवळ आहे. पण हो, भरपूर पसार आहे, पण तो तर असणारच ना आता, सगळं इकडचं तिकडे घेऊन चाललास म्हणल्यावरती.
जरा केऑस झालाय. येस.
आणि ही आहे सुश्रु, इथे सगळे सुश्रुतचे कपडे वगैरे ठेवलेले इतके दिवस. ते आता सियाना शौर्यचे कपडे दिसत असेल तुम्हाला, पण आधी इथे पूर्ण सुश्रुतचे कपडेच होते, ते आता सगळे काढून त्यांनी बॅगमध्ये भरलेले आहेत. आणि इथे सुद्धा काय काय कपडे. किल्ली कुठून आली इथे
अगं ते मी डिक्कीतनं जॅकेट काढायला गेलो.
सुश्रुत?
काय
सांग ना सगळ्यांना, म्हणजे शिकागोला का चाललायस वगैरे सांग ना सग.
काय नाही, जॉब स्विच केला तर मग नवीन जॉब, नवीन सिटी.
हम्म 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 हम्म
आधी वर्क फ्रॉम होम होतं.
हा, आधीच्या जॉबमध्ये वर्क फ्रॉम होम होतं,
हां, पण आता जायचंय, सो नवीन सिटी.
आता इन ऑफिस.
हो, पाच दिवस.
आता पाच दिवस ऑफिसमध्ये जायला लागणार आहे, आणि ते सुद्धा शिकागोमध्ये.
हो,
नवीन सिटी, सगळं नवीन, घर सेट करायचंय. तयारी झाली का?
बघू आता.
मनाची तयारी झाली का?
बाकीची सगळी तयारी झाली आहे, मनाची अजून व्हायची आहे, कारण एक वर्ष घरी होतो ना. म्हणजे एम एसच्या वेळेला राहायचो मी एकटाच, पण त्या एक वर्ष, हा पण तेव्हा वेगळं होतं सिच्युएशन.
हा हा, म्हणजे दुसरी पोरं होती ना ती. तेच.
आता दोघंच असणार आहे, मी आणि माझा रूममेट.
हा, बघूया आता.
सो जेवढा एक्साइटेड आहे मी तेवढाच अँक्शियस पण आहे.
नर्वस, अँक्शियस आहे, अँक्शियस.
नर्व्हस नाही आहे, अँक्शियस आहे.
अच्छा, पण होऊन जाईल सगळ्या गोष्टी. पण this is a milestone in your life, आणि खूप हार्डवर्क केलंस तू ह्याच्यासाठी, ते पण सांग सगळ्यांना.
Yes, हो ना.
पेशन्स किती महत्वाचा आहे, हार्डवर्क किती महत्वाचं आहे.
पेशन्स म्हणजे आता आपल्याला, आपण जेव्हा america ह्याचा विचार करतो तेव्हा असं आपल्याला वाटतं की केवढे, म्हणजे इथे इकॉनॉमी किती स्ट्रॉंग आहे, इथे लोकांना कसं आरामात लोकांना पैसे मिळतात, असा एक भ्रम असतो.
हां
पण तसं इथे नाही आहे.
हां,
इथे खूप जास्ती तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करावं लागतं आणि खूप जास्ती हार्डवर्क करावं लागतं.
आणि only and only merit counts.
merit <laughs> Merit based आहे सगळं, त्याच्यामुळे जे काय आहे ते तुमच्या ब्रेन आणि नॉलेजवरती आहे.
हां हां,
सो मग तेच, गेल्या वर्षभर मी एका स्टार्टअपमध्ये काम करत होतो.
काम कर.
त्याच्यामुळे मला खूप नॉलेज मिळालं आणि मला नवीन जॉब क्रॅक करता आला. सो पेशन्स तर आहेच, पण वर्ष दीड वर्ष थोडंसं टफ होतं, पण आता finally be better things are waiting for us.
हम्म. हम्म. Yes, पण मला हेच हे पण एक चांगली गोष्ट आहे जी आपण सगळ्यांबरोबर शेअर करू शकतो की यू एस मध्ये तुम्हाला जरी तुमच्या मनासारखा जॉब नसेल तरी there are so many things you can do आणि तुम्ही तुमचं नॉलेज वाढवू शकता एक्सपिरियन्स वाईज ऑल्सो.
हां.
तर म्हणजे असं कधीच होत नाही की तुमच्याकडे अमेरिकेत करायला काहीच नाहीये, असं होत नाही, राईट?
ट्रू.
तुम्ही काही ना काही गेन करता पॉझिटिव्ह साईडला.
ठीक आहे, it was a learning experience आणि
आणि जे कोणी असे लोक असतील जे आपला video बघत असतील, म्हणजे खूप असे पॅरेंट्स आहेत जे video बघतात आणि त्यांची मुलं अमेरिकेत आहेत आणि ते जॉब शोधतायत किंवा त्यांच्या ओळखीचे आणि त्यांना जॉब मिळत नाहीयेत किंवा मार्केट खराब आहे. सो असे खूप लोक आहेत, तर त्यांना पण एक धीर मिळेल किंवा ह्यातून काहीतरी इन्फॉर्मेशन मिळेल की होतात या गोष्टी, नॉर्मल आहेत, पुढे जायचं patiently.
it is very merit based.
हां
पण सर्कमस्टन्सेस अमेरिकेत आत्ता असे आहेत की even if you have merit, it ninety nine percent तुमचं हार्डवर्क असेल तर one percent luck you have to म्हणजे you have to have.
हां या
तर मला असं वाटतं की ते वन पर्सेंट लक चालायसाठी तुम्हाला आधी नाईन्टी नाईन पर्सेंट एफर्ट मारावे लागतील आणि मग फायनली होईल.
या मग शिकागोसाठी आपल्याला थंडीचे कपडे लागणार ना?
भयानक थंडी आहे असते, म्हणजे आता समर चालू झालाय, सो थोडा
हो, आता होईल, अजून समर चालू नाही झाला.
स्प्रिंग आहे, समर होईल चालू, पण थंडीमध्ये खूप जास्ती भयानक थंडी असते.
हा,
सो गरम गरम कपडे जास्त नेतोय मी.
येस.
मला नाही वाटत इथले सॅन डिएगो मधले जॅकेट तिथं काय काम करतील, <laughs> कारण की हां,
नाही, तिथे मोठे मोठे जॅकेट लागतील ना, तिथे बर्फ वगैरे पण पडतो आणि विंडी सिटी म्हणतात शिकागोला, तर त्यामुळे तुला लागतील सगळ्या गोष्टी. बाकी सुश्रुतला मी भांडे वगैरे काहीच दिलेले नाही आहेत बॅगेमध्ये.
वॉलमार्ट जिंदाबाद.
वॉलमार्ट मधनं तो घेईल थोडीफार, कारण की तेवढी जागाच नाहीये बॅगेमध्ये, लिमिटेड आहे वजन. दोन बॅगा ना, दोन मोठ्या बॅगा आणि एक छोटी बॅग ना.
आणि माझे कपडे खूप आहेत.
कपडे तर पाहिजेत ना, आणि जॅकेटचेच वजन खूप जास्त होऊन जात आहे. आणि ते कम्प्युटर वगैरे, लॅपटॉप वगैरे, इलेक्ट्रॉनिक्सची एक बॅग होईल तुझी सेपरेट.
ती झाली ही आहे
हा, बेडशीट आणि ते घेतलं, नॅपकिन, नॅपकिन ह्याच्यात ठेवलं ना.
बेडशीट.
हा,
बेडशीट हे आहे, हे वरचं तर बेड.
कुठलं? अच्छा, ते बेडशीटच आहे, ठीक आहे.
हां, आणि पिलो पिलोज आणि कम्फर्टर मी घेईन वॉलमार्टमधून.
उशी घेऊन जातोस का?
उशी कशी, उशी थोडी येणार, लगेच मिळेल वॉलमार्टमध्ये.
ठीक आहे, बघ. बाकी काय अजून?
अजून तरी काय नाही राहिलेलं.
हे एवढे कपडे घेऊन जा ना हे.
हे सगळे हँगर मोकळे झाले. हे एवढे कपडे नको.
ते अगं खूप झालेत माझ्याकडे कपडे. आणि एक ब्लॅक शर्ट
अरे हे जॅकेट वगैरे चांगलं वाटतंय रे.
राहू दे आता, मी ते नेक्स्ट टाइम आलो की घेऊन जाईन.
हे न हे नको, हे एवढं चांगलं वाटत नाही. हे जर चांगलं वाटतंय क्वालिटी.
पण ते जरा लांड झालंय मला.
अच्छा, उंचीला.
इंडियाचं आहे ते.
अच्छा,
नाही, इंडियाचं नाही आहे ते ऍक्च्युली, सानिका दिदीने आणलंय.
तेव्हापासून तुझी उंची वाढली भारतात ना आल्यावर?
हो,
नाही, बहुतेक इथे ते श्रिंक झालं असेल ड्रायर मध्ये. हे पण चांगलं आहे रे, हे बेस्ट आहे रे सुश्रुत.
पॉसिबल. हे मला निहारने दिले, माझ्या रूममेटने.
जुन्या रूममेटनी मग नाही नेत.
हो, बर्थडेला.
बघ, जागा राहिली तर घाल त्या बॅग मध्ये.
हम्म.
तिथं तुझा जुना लॅपटॉप वगैरे पण आहे बरं का.
तो इथेच ठेवणार आहे मी. त्याच्यामध्ये लिनक्स आहे, सो तो काय एवढा, त्याचा कीबोर्ड जरा अ, हे झालाय, खराब झालाय.
उपयोगी नाहीये का? ठीक आहे.
तो माझा इंडियातला लॅपटॉप आहे.
जसं एक एक बॅग तुझी होईल ना, खाली आणून ठेव, म्हणजे आपल्याला ह्या खोलीतलं अजून काय राहिलं ते लक्षात येईल.
हम्म.
हे यातलं काय नको ना.
तेच.
हे मी सुश्रुतला दिलेलं. हे आम्ही सगळ्या प्रत्येक वेळेस आम्ही जेव्हा आपण पॅकिंग करतो, आम्ही हे व्हॅक्यूम साठी त्या व्हॅक्यूम बॅग्स कुठे गेल्या त्या?
ते भरलंय ना.
बाई, पडलंच ते खाली. ही नाहीये व्हॅक्यूम बॅग मग.
मग ते जेवढ्याला होतं ते तेवढं भरलं ना, म्हणून तेच मी तुला विचारतो अजून आहेत का.
अच्छा, ठीक आहे, असतील, मी बघते परत. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे साडे अकरा बारा आणि आमचं जेवण वगैरे ऑलरेडीच झालेलं आहे. त्याच्यानंतर बॅग पॅक करणं वगैरे ते चालू होतं आणि आता मी बनवती आहे पालक पराठे. तर सुश्रुतसोबत जाताना मी काही गोष्टी सोबत दिलेल्या आहेत खाण्याच्या वगैरे, जेणेकरून तिथे पोहोचल्या पोहोचल्या त्याला काहीतरी म्हणजे सगळं फिगर आउट होऊस तोपर्यंत वेळ लागू शकतो. अपार्टमेंट मिळायला म्हणा किंवा बॅग तिथेपर्यंत घेऊन जायला किंवा ग्रोसरी आणायला नवीन घरामध्ये, ह्याच्यासाठी वेळ लागू शकतो. म्हणून मग मी घरातूनच काही काही पदार्थ बनवून द्यायचा प्लॅन होता माझा. तर इथे मी पालक पराठे गरम गरम बनवून देते आहे. भरपूर सारे पराठे मी त्याला सोबत देणार आहे, जेणेकरून तो फ्रीजमध्ये पण ठेवून नंतरसुद्धा खाऊ शकेल. इथले जे अपार्टमेंट्स असतात त्याच्यामध्ये बेसिक सगळ्या गोष्टी असतात, म्हणजे स्टोव टॉप असतो, मायक्रोवेव्ह असतो, फ्रीज असतो आणि डिशवॉशर असतं आणि वॉशिंग मशीन, या गोष्टी असतात. सगळे इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस आपण म्हणू शकतो. तर म्हणून मग हे पराठे फटाफट बनवून घेतले मी. वजन केलं बॅगेचं?
ते करू आता.
ओके,
म्हणजे इनि- भरता भरता केलंय.
एकदा परत करायचं फायनल. भरपूर जड असणार आहे.
हो, तेवीस किलो आहे.
हां.
Once upon a time, there was a lonely girl called Cinder Elephant. Cinder Elephant lived with her two cousins who were who were known as the Warty Sisters. One day,
आणि इथे शौर्याचं चालू कलरिंग, वाव, मस्त करतोस रे शौर्या. आणि इथे हे लोक फिगर आउट करतात ते वेटचं. हे नवीन आहे आपलं, जुनंच आहे ना हे?
हा, जुनच. Forty eight forty nine forty nine forty nine Perfect आहे ते.
What is this?
सगळं व्यवस्थित घेतलं का?
हो.
बापरे, ढकलायला अवघड आहे बाबा.
तेच तर मी तुला बोलत होतो काल, तर ते इम्बॅलन्स आहे.
कारण की काय झालंय, सामान कसं पण भरलं त्यामुळं, म्हणजे कळलं ना, व्यवस्थित एका साईडला बॅलन्स्ड नाही आहे सामान. I mean दोन्ही साईडला व्यवस्थित,
मग मी बहुतेक कधीच केलं नाही, कारण असंच झालंय काय माझ्याबरोबर.
मे बी दोन्ही साईडला बॅलन्स्ड पाहिजे.
बॅलन्स सामान मी कधीच नाही भरले. Maybe next time.
अंधारच आहे बाहेर फार. आवाजाची माझ्या वाट लागली.
Five thirty झाले.
सकाळचे साडेपाच. उजाडला नाही आहे तरी अजून.
चला, बाय, सी you soon.
मला असं वाटतं दहा दिवसांनी तू परत येणार आहेस.
सानिकाकडे जाऊन.
सानिकाकडनं न्यू जर्सीतून परत येणार आहेस असं वाटतं. अजून असं ते हिट नाही झालेलं मला.
पण येईनच मी.
येशील रे, पण आता असं दहा दिवसात येणार नाहीस ना.
समरमध्ये वगैरे.
बरं, व्यवस्थित जा, काळजी घे, फोन कर पोचलास की सांग.
फोन तर मी करतच राहीन.
हम्म.
अपार्टमेंटमधनं करतो.
नवीन घरात.
चालेल, बाय बाय.
आता ऍक्च्युली जर्नी स्टार्ट सुश्रुत.
खरंय.
Now exact journey starts, beginnings.
म्हणजे मी जेव्हा इंडियातनं इकडं आलेलो, घर म्हणजे घर सोडून असं नाही, बट जेव्हा इंडियातनं इकडं आलो तसं फिलिंग आलं येत आहे.
बाहेर पडलेलं. या,
पण ठीक आहे, आता मी युज टू झालोय.
व्यवस्थित जा. गाड्या तुम्हाला मिस करतील.
हो ना.
<laughs> Favourite cars.
येतो पण परत मी.
हो, लवकरच येशील पण.
Bye.
Till then bye, happy journey, छान कर सगळं.
Yes, thank you, bye.
Yes, bye.
Sushrut on his new journey.
चलो, bye.
Bye bye, भेटूया.
Yes yes
Thank you. आणि येतो मग लवकरच.
yes. तर सुश्रुत इथे चाललाय, एअरपोर्टला ड्रॉप केलंय.
चलो.
कुठली एअरलाईन आहे Sushrut?
South west.
South West. South West airline आहे. इथेच बॅगेज ड्रॉप आहे, पण तो म्हणतो आतमध्ये जायचं. बघूया.
चलो, bye bye.
चलो, yes, Bye.
So just यांना बाय केलं आणि सुश्रुत गेलेला आहे एअरपोर्टला. कितीही काही झालं तरी थोडंसं वाईट वाटतंच, म्हणजे मला माहिती आहे की तो अमेरिकेतच असणार आहे वगैरे, बट इतके दिवस इथे होता आणि चेतन आणि माझ्यासाठी टू किड्सच्या ऐवजी थ्री किड्स होते असं मी म्हणू शकेन, कारण की त्याला लहानच आहे तो माझ्यापेक्षा भरपूर, त्यामुळं प्रत्येक वेळेस त्याला सगळं सांगायला लागायचं की हे कर, ते कर, असं कर, तसं कर. आणि घरामध्ये एक जाग असायची कायम, कारण की वर्क फ्रॉम होम होतं तर घरीच असायचा. तर नक्कीच आम्ही सगळेजण त्याला मिस करू, जास्त करून सिया शौर्य मिस करतील मामा मामा म्हणून, पण तो येईलच लवकरच. बट समहाव मला जेव्हा तो मुवमेंट चालू असतो तेव्हा हिट होत नाही, बट लेटर ऑन मला ते हिट होतं. सो आत्ता असं जरासं वाईट वाटलं मला. सकाळचे साडेपाच वाजलेत, चेतन एकटे गेलेत म्हणजे त्याला ड्रॉप करायला एअरपोर्टला, कारण की सिया शौर्य झोपलेले आहेत. थोड्या एक अर्धा तासात मी सियानाला पण उठवून शाळेची तयारी वगैरे मला करावी लागेल, बघूया. आणि सियानाला आणि शौर्यला घेऊन स्कूलला सोडायला पण जावं लागेल कदाचित. Let see, टाईमवरती अवलंबून आहे, जाताना किती ट्रॅफिक लागेल त्याच्यावरती अवलंबून आहेत सगळ्या गोष्टी. जर चेतन लवकर आले तर ते ड्रॉप करतील, जर नाही तर मग मी, let see. पण सुश्रुतच्या नवीन या सगळ्या सुरुवातीसाठी नक्कीच तुम्ही जर का कमेंटमध्ये शुभेच्छा वगैरे लिहिल्या तर खूप छान वाटेल त्यालाही आणि मलाही. सो आजचा हा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.